The face of Project Mahadeva. And now we have uh, the god of cricket, who needs no introduction, Sachin Tendulkar at the Wankhede.
नमस्कार मुंबई. काय, कसं काय?
बारा डिसेंबर ही तारीख कॅलेंडरवर साधी वाटेल, पण वानखेडेसाठी ती ऐतिहासिक ठरली. कारण त्या दिवशी मैदानात फक्त खेळाडू आले नव्हते, त्या दिवशी खेळ स्वतः चालत आला होता. मुंबईची सकाळ वेगळी होती. समुद्राकडून येणारा वारा जरा जास्तच शांत होता. जणू शहरालाही माहीत होतं, आज काहीतरी मोठं घडणार आहे. बारा डिसेंबर रोजी वानखेडे स्टेडियमच्या प्रवेशद्वारातून पाऊल टाकलं फुटबॉलच्या जादूगाराने, Lionel Messi. कॅमेरे चमकले, गॅलरीतून आवाज उठला आणि भारताने पाहिलं जगाच्या दुसऱ्या टोकावरचा देव आपल्या मातीत उतरलेला. मेस्सीचं स्वागत झालं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते. हा औपचारिक कार्यक्रम नव्हता, तो होता आदराचा क्षण. भारताकडून जगातील सर्वोत्तम फुटबॉलपटूला दिलेला मान. मेस्सी स्टेडियमकडे पाहत होता. हिरवळ, गॅलरी, इतिहास. कदाचित त्यालाही जाणवत होतं, हे मैदान काही वेगळंच आहे. इथे केवळ खेळ खेळला जात नाही, इथे देव घडतात. आणि मग तो आवाज, टाळ्यांचा, भावनांचा, आठवणींचा. वानखेडेत पाऊल टाकतो तो माणूस ज्याचं नाव ऐकलं की भारत आजही उभा राहतो, Sachin Tendulkar. हे त्याचं मैदान आहे. इथे तो लहानाचा मोठा झाला, इथे तो देव झाला आणि बारा डिसेंबरला इथे तो पुन्हा उभा होता.
I'd like to wish and his family very best of happiness
जगातील दोन महान खेळाडू, एक फुटबॉलचा देव, एक क्रिकेटचा देव.
once again here and encouraging youngsters.
भाषा वेगळी, खेळ वेगळा, पण आदर समान.
Football in India also reaches the height that we all aspire.
Messi सचिनकडे पाहतो.
Thank you very much for being here.
तो नजरांचा संवाद ज्याला शब्दांची गरज नाही. आणि मग तो क्षण येतो जिथे वेळ थांबतो. सचिन माईकजवळ उभा राहतो. सचिन बोलायला सुरुवात करतो मराठीत. ना मोठे संवाद, ना बनावट शब्द, फक्त आपली भाषा, आपली माती, आपली भावना.
नमस्कार मुंबई. काय, कसं काय? सर्वप्रथम सगळ्यांना माझ्या वतीने धन्यवाद.
आणि त्या क्षणी वानखेडे शांत होतं.
आपण मुंबईत आहोत आणि ज्या प्रकारे तुम्ही लिओ, लुई आणि रॉड्रिगेस तिघांचं जे स्वागत केलं.
फुटबॉलचा देव ऐकत होता, क्रिकेटचा देव बोलत होता आणि भारत तो क्षण जगत होता. कारण संदेश स्पष्ट होता. जग जिंकल्यानंतरही माणूस मोठा ठरत नाही, तो मोठा ठरतो जेव्हा तो आपल्या मुळांशी जोडलेला राहतो.
मेस्सी स्पॅनिशमधून जग जिंकतो, सचिन मराठीतून मन जिंकतो. बारा डिसेंबरला खेळ जिंकला गेला नाही, त्या दिवशी संस्कृती जिंकली, भाषा जिंकली आणि भारत जिंकला. वानखेडेने पुन्हा एकदा सिद्ध केलं, इथे फक्त सामने जिंकले जात नाहीत, इथे इतिहास बोलतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढचा व्हिडिओ कशावर हवा आहे ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा.